ठक्कर बाजार येथे इसमास पेट्रोल ओतून जाळणाऱ्या आरोपितास तात्काळ केले जेरबंद. गुन्हे शाखा युनिट 1 क्रमांक नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 21/3/2025 रोजी सायंकाळी 7 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास ठक्कर बाजार बस स्टँड येथील सुलभ शौचालयाचे कामकाज पाहणारा इसम नामे विजय इलमचंद गेहलोत व तेथील परिसरात राहणारा इसम शुभम जगताप यांच्यात झालेल्या किरकोळ वादावरून शुभम जगताप याने विजय गेहलोत याच्या अंगावर पेट्रोलची पिशवी फेकून हॅप्पी होली म्हणत लायटरच्या सहाय्याने आग पेटवून विजय गेहलोत यास गंभीर जखमी केले होते. त्यावरून फिर्यादी नामे निशा विजय गेहलोत यांनी दिलेल्या तक्रारीवरून सरकारवाडा पोलीस ठाणे येथे गुन्हे रजिस्टर नंबर 88/2025, भारतीय न्याय संहिता कलम 109 प्रमाणे दिनांक 22/3/2025 रोजी 2 वाजून 45 मिनिटाच्या सुमारास गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्हा तात्काळ उघडकीस आणण्याबाबत संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथके तयार करून मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचे घटनास्थळास गुन्हे शाखा युनिट 1 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी तात्काळ भेट देऊन गुन्ह्यातील पाहिजे आरोपितांची माहिती काढत असताना पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे व पोलीस हवालदार संदीप भांड यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी शुभम जगताप हा गोल्फ क्लब ईदगाह मैदान परिसरात फिरत आहे, अशी माहिती मिळाल्याने सदर माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगडे, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस हवालदार नाझीम खान पठाण, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, चालक पोलीस अंमलदार समाधान पवार अशांचे पथक तयार केले. नमूद पथकाने गोल्फ क्लब ईदगाह मैदान नाशिक येथे सदर आरोपिताचा शोध घेतला असता आरोपी नामे शुभम सतीश जगताप, वय 22 वर्ष, राहणार खाकी आखाडा, नाग चौक, पंचवटी, नाशिक, सध्या राहणार ठक्कर बाजार, नाशिक हा मिळून आल्याने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सांगितले की मी सुलभ शौचालयाच्या बाजूला असणाऱ्या मीटर बॉक्सच्या रूममध्ये राहत होतो. तेथे काही दिवसापासून मला विजय गेहलोत हा जाणून बुजून चेष्टा मस्करी करून काही एक कारण नसताना मारहाण करीत होता व मला त्या ठिकाणी राहण्यास मज्जाव करून हाकलून देत होता. त्या त्रासाला कंटाळून मी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली. नमूद आरोपितास पुढील कारवाई कामी सरकारवाडा पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.